नमस्कार, डिजिटल न्यूज 18मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकीसंदर्भात बघत आहोत. भाजपाने देशभरातील 72 उमेदवारांची यादी जाहीर केली, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या 20 उमेदवारांचा समावेश आहे. हिना गावित नंदुरबार, डॉक्टर सुभाष भामरे धुळे, स्मिता वाघ जळगाव, अनुप धोत्रे अकोला, रामदास तडस वर्धा, नितीन गडकरी नागपूर, भारती पवार दिंडोरी, रावसाहेब दानवे जालना, कपिल पाटील भिवंडी, पियुष गोयल मुंबई उत्तर, सुधीर मुनगंटीवार चंद्रपूर, प्रतापराव चिखलीकर नांदेड, मिहीर कोटेचा मुंबई उत्तर पूर्व, मुरलीधर मोहोळ पुणे, सुजय विखे अहमदनगर, पंकजा मुंडे बीड, रणजितसिंह निंबाळकर माढा, संजय काका पाटील सांगली, रक्षा खडसे रावेर, सुधाकर शृंगारे लातूर असे भाजपाचे महाराष्ट्रातील 20 उमेदवार आहेत.